नमस्कार, तर शेतकरी बांधवांसाठी आज अतिशय महत्त्वाची आणि या ठिकाणी खुशदायक बातमी आज या ठिकाणी समोर आलेली आहे. पहा, अनेक दिवसांपासून शेतकरी पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची वाट या ठिकाणी पाहत आहे. बघा, आता 317.8 अब्ज या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा, या ठिकाणी जिल्हा यादी पण या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा फक्त याच जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, उद्या या ठिकाणी शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. आता जर यादीमध्ये जर तुमचा जिल्हा आलेला असेल तरच या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याला या ठिकाणी पीक विमा मिळणार, पीक विम्याचा दुसरा टप्पा मिळणार आहे. बघा, पहिला जो काय टप्पा होता तो 25%च रक्कम या ठिकाणी मिळाली होती शेतकऱ्याला. आता मात्र 75% या ठिकाणी रक्कम मिळणार आहे. बघा, 75% रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार आहे. म्हणजे की बघा, पहिल्या टप्प्यापेक्षा जास्तीची रक्कम या ठिकाणी आता मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्याला 4000, 5000, 7000 रुपये असे मिळाले. आता शेतकऱ्याला या ठिकाणी जास्तीची रक्कम मिळणार. रक्कम किती मिळणार ते देखील पाहू, परंतु पहा, तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का ते एकदा पाहून घ्या. आणि सोबतच मुख्यमंत्री साहेबांनी एक काम करायचं सांगितलेलं आहे, ते काम जर शेतकऱ्यांनी नाही केलं तर शेतकऱ्याला एक पण रुपया या ठिकाणी मिळणार नाही. चला तर जाणून घेऊया की नेमकं ते कोणतं काम करायचं आहे, काय करावं लागणार तुम्हाला जेव्हा तुम्हाला हा पीक विमा मिळू शकेल. तर बघा शेतकरी मित्रांनो, चला तर या ठिकाणी पाहून घेऊ महत्त्वाची या ठिकाणी बातमी. बघा, तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात 2024च्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. बघा, राज्यभरातील सर्व शेतकरी वर्ग मदतीच्या प्रतीक्षेत होता. आता अखेर सरकारने नुकसान भरपाई पीक विम्याचा दुसरा टप्पा पहा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. बघा, 317 पॉईंट या ठिकाणी 8 अब्ज रुपयांची भरपाई पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या लेखनात आपण जे काय पीक विमा आहे तर या पीक विम्याबाबत दुसरा टप्पा शेतकऱ्याला कधी मिळू शकतो, कधी मिळणार आणि या ठिकाणी बघा काय काम करावं लागणार ते या ठिकाणी पाहून घेऊ. बघा, एक दिवसामध्येच तुम्हाला पीक विमा मिळणार जर तुम्ही काम बरोबर नीट केले तर. बघा, कोणते काम आहे, व्हिडिओचा एक एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. जर बघा तुम्ही ते पॉईंट विसरला तर तुम्ही वंचित राहणार आहात पीक विम्यापासून. आता बघा शेतकरी बांधवांनो, नुकसान भरपाई पीक विम्याचा दुसरा टप्पा एकूण आकडेवारी 2024च्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे झालेली शेती नुकसानीसाठी महाराष्ट्र सरकारने 317.8 अब्ज रुपयांची भरपाई मंजूर केली गेली आहे. ही माहिती सरकारी सूत्रांनी दिलेली आहे. आता बघा, ही माहिती काय आपण कुठून गुगलवरून या ठिकाणी कोणत्या ॲपवरून काढलेली नाही, ही माहिती पेपरची आहे, ही माहिती सूत्रांनी दिलेली आहे. बघा, या एकूण रकमेपैकी आतापर्यंत 162 अब्ज रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आलेले आहे. बघा, उर्वरित 155 रुपये अब्ज, बघा 55 पण बघा, 155 रुपये अब्ज या ठिकाणी लवकरच वितरित करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होणार. एका दिवसातच तुमच्या खात्यावर ही रक्कम येणार. प्रत्येक शेतकऱ्याला सरासरी 10,000 रुपयांच्या आसपास या ठिकाणी पीक विम्याची मदत मिळणार. दुसरा टप्पा या ठिकाणी 10,000 प्रमाणे शेतकऱ्याला मिळणार. पहिला खूप या ठिकाणी कमी मिळाला होता. पहिल्या टप्प्यामध्ये 25% या ठिकाणी अग्रिम पीक विमा मिळाला होता. आता आपण व्हिडिओमध्ये म्हणलेलो आहोत शेतकऱ्याला की जी का रक्कम आहे ही 10,000 प्रमाणे मिळणार, परंतु जास्ती देखील मिळू शकते, 13,000, 15,000 असे देखील मिळू शकते जर जास्त शेत असणार. बघा तर शेतकरी बंधूंनो, राज्यातील विविध विभागांसाठी नुकसान भरपाईची रक्कम वेगवेगळी मंजूर करण्यात आलेली आहे. येथे प्रत्येक विभागासाठी मंजूर केलेल्या रकमेचा आणि त्यापैकी वितरित केलेल्या रकमेचा तपशील देण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम, कोणत्या विभागाला किती रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे, त्यानुसार या ठिकाणी तुम्हाला ठरवणार आहे की या ठिकाणी कोणत्या जिल्ह्याला किती या ठिकाणी रक्कम, किती शेतकऱ्याला या ठिकाणी 1000 रुपये मिळणार आहेत. चला तर पाहून घेऊया जिल्हे. बघा तर या ठिकाणी शेतकरी बंधूंनो, नाशिक विभाग, आता जे काय नाशिक विभाग आहे, नाशिक विभागामध्ये या ठिकाणी मिळणार. आता नाशिक विभागामध्ये या ठिकाणी बघा सरकारने सुमारे 149 दशलक्ष रुपयांची नैसर्गिक आपत्ती भरपाई मंजूर केली गेली आहे. आता आपण बघा 149 या ठिकाणी दशलक्ष म्हणलो आहे, परंतु 149.88 दशलक्ष म्हणण्यापेक्षा पहा सर्वसामान्य शेतकऱ्याला कळेल असा या ठिकाणी आपला हा न्यूज आहे. त्यामुळे साध्या सोप्या भाषेमध्ये आपण या ठिकाणी बोलत आहोत. बघा या मंजूर रकमेपैकी बघा 2760 लाख रुपये आधीच्या ठिकाणी वितरित करण्यात आले आहे. बघा तर या ठिकाणी 12,227 लाख रुपये अद्याप वितरित करण्याचे या ठिकाणी बाकी आहे. नाशिक विभागातील शेतकऱ्यांना लवकरच उर्वरित रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. एका दिवसाच्या आतमध्ये तुमच्या खात्यावर ही रक्कम मिळणार, परंतु तुम्हाला एक काम करावं लागणार. बघा आता पुढील विभाग या ठिकाणी पाहून घ्या, पुणे विभाग. बघा आता या ठिकाणी विभागासाठी सरकारने 282.99 कोटी म्हणजे की सरासरी 282 या ठिकाणी कोटी रुपये मंजूर केले गेलेले आहे पुणे विभागासाठी. आता पुणे विभागामध्ये जर तुमचे खेडेपाडे जे काय असेल, गाव येत असेल तर तुम्हाला या ठिकाणी भरपाई मिळणार आहे. बघा बाब म्हणजे या विभागात अद्याप पूर्ण रकमेची वाटप करण्यात आलेली नाही. पुणे विभागात अहिल्यानगर, पुणे जिल्हा बघा आणि सोलापूर जिल्ह्याच्या ठिकाणी समावेश होतो. या भागामधील शेतकऱ्यांना एका दिवसामध्ये या ठिकाणी भरपाई म्हणजे की दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढील जो काय विभाग आहे ते एकदा पाहून घ्या. बघा तर या ठिकाणी शेतकरी बंधूंनो, कोल्हापूर जे काय विभाग आहे, कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश होतो. या विभागामध्ये एकूण 15 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यापैकी बघा 2.57 लाख रुपये आधीच्या ठिकाणी वितरित करण्यात आले असून उर्वरित बघा 12.81 लाख रुपयांच्या ठिकाणी वितरित लवकरच होणार आहे. म्हणजे की बघा 12 लाख रुपयांचे वितरण एका दिवसामध्ये होणार, परंतु तुम्हाला एक काम करावं लागणार आहे.
बघा तर शेतकरी बंधूंनो, छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगरमध्ये आता कोणकोणते जिल्हे येते ते एकदा पाहून घ्या. जालना जिल्हा आणि बीड जिल्हा. आता या बीड जिल्ह्याचा पण समावेश होतो. या विभागामध्ये बघा 56 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. यापैकी बघा 118 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून अद्याप करण्यात या ठिकाणी आले असून बघा 4 लाख रुपये या ठिकाणी अद्याप देणे बाकी आहे. म्हणजे की बघा शेतकऱ्याला अजून पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळायचा राहिलेला आहे. बघा जे काय छत्रपती संभाजीनगर विभागामधील बीड परिसराचा समावेश होतो ते देखील या ठिकाणी ही रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. आता बघा या ठिकाणी शेतकरी बंधूंनो, लातूर विभाग. आता पुढील विभाग म्हणजे की लातूर विभाग. लातूरमध्ये धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्याच्या ठिकाणी समावेश होतो. या विभागात सरकारने बघा 62 लाख रुपयांची भरपाई मंजूर केली आहे. तर एकूण नुकसान भरपाई 103.3 लाख रुपये झाली आहे. त्यापैकी बघा 9.2 लाख रुपये वितरित करण्यात आले असून उर्वरित 4 लाख रुपये वितरित करायचे बाकी आहे. म्हणजे की एका दिवसामध्ये लातूर विभागामधील जेवढे काय या ठिकाणी गाव खेडेपाडे आहे तिथे या ठिकाणी रक्कम जी काय आहे ती मिळणार आहे, परंतु एक काम तुम्हाला करावंच लागणार आहे. आता पाहून घ्या शेतकरी बंधूंनो, अमरावती विभाग. आता अमरावती विभागासाठी 62 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 3 लाख रुपये वितरित करण्यात आले असून उर्वरित 2.6 लाख रुपये लवकरच वितरित केले जाणार आहेत. बघा अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अकोला या ठिकाणी बघा आता जे काय अमरावती विभाग आहे बघा आता इथे वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्याचा पण या ठिकाणी समावेश होतो, जिथे या ठिकाणी भरपाई मिळणार. आता बघा बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश झाल्यामुळे येथे पण या ठिकाणी भरपाई मिळणार. पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी एका दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्याला मिळणार, परंतु शेतकऱ्याला एक काम करायचे बाकी आहे तरच ही रक्कम मिळणार. आता शेतकरी बंधूंनो पहा नागपूर विभाग. आता जे काय नागपूर विभाग आहे आपण पटापट या ठिकाणी व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे की व्हिडिओची लिमिट वाढण्यापेक्षा कमी जर व्हिडिओ राहिला तर शेतकऱ्याला कमी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती या ठिकाणी कळणार आहे. बघा तर शेतकरी मित्रांनो, नागपूर विभाग. आता नागपूर विभागासाठी 20 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी 17 लाख रुपये आधीच्या ठिकाणी वितरित करण्यात आले असून केवळ बघा 2 लाख रुपये वितरित करणे बाकी आहे. या विभागात बघा वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याचा या ठिकाणी समावेश आहे. आता शेतकरी मित्रांनो, एक काम राहिलेलं आहे, जे काय तुम्ही केलं नाही तर तुम्हाला एक पण रुपया या ठिकाणी मिळणार नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, ही रक्कम मिळण्यापासून या ठिकाणी बघा जेव्हापासून ही रक्कम या ठिकाणी घोषणा सुरू झाली आहे की ही रक्कम मिळणार, तर शेतकऱ्याचे काय म्हणले आहे बघा, पुणे जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने म्हणले आहे, आम्ही गेले कित्येक महिने या मदतीची वाट पाहत आहोत. बघा आता ती मंजूर झाल्याने आम्हाला दिलासा मिळाला आहे. बघा आता मात्र ही रक्कम लवकरात लवकर आमच्या खात्यावर जमा व्हावी ही अपेक्षा. आता शेतकऱ्याचा कल आहे की रक्कम या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात मिळणार, परंतु शेतकऱ्याची ही अपेक्षा आहे की लवकर ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा व्हावी. एका दिवसामध्ये जमा होणार, परंतु एक काम करावं लागणार. बघा कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील या मदतीचं स्वागत केले आहे. एका शेतकऱ्याने सांगितले, अतिवृष्टी माझ्या सोयाबीन पिकाचे संपूर्ण नुकसान झाले. या मदतीमुळे मी पुढील हंगामासाठी बियाणे खरेदी करू शकेल, म्हणजे की जे बी भरण आहे हे खरेदी करू शकेल, यासाठी या ठिकाणी मला फायदा होणार. त्यामुळे या ठिकाणी शेतकरीसाठी या ठिकाणी मदत दिलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याला खूप दिलासा मिळाला आहे. आता एक काम करायचं राहिलेलं आहे शेतकऱ्याला, जर ते काम जर केले नाही, व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे हे, हे जर शेतकऱ्यांनी पाहिलं नाही तर शेतकरी वंचित देखील राहू शकतात. चला तर ते पॉईंट एकदा पाहून घेऊया. बघा, ते पॉईंट जर शेतकऱ्याला जर माहीत जर झाले नेमकं काय करायचे तरच हा पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी सर्वात मोठी माहिती ती म्हणजे की बघा, पीक विम्याचा पहिला टप्पा तुम्हाला 5000 प्रमाणेच मिळाला. आम्हाला खूप शेतकऱ्याच्या ठिकाणी मेसेज आलेले आहे, आम्हाला 5000 रुपयाच्या ठिकाणी पीक विमा मिळाला आहे. परंतु पहा, पीक विमा तर खूप मंजूर झाला होता. चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. अनेक चुकीचे यूट्यूबर आहेत, अनेक लबाड बोलणारे यूट्यूब आहेत, त्यांच्यापासून सावधान राहा. बघा आता या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काय पीक विमा आहे तो या ठिकाणी 10,000 प्रमाणे या ठिकाणी मिळणार आहे. बघा, 10,000 प्रमाणे या ठिकाणी रक्कम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे की 10,000 तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. परंतु बघा, तुम्हाला 12,000, 30,000, 40,000 अशी रक्कम मिळू शकत नाही. हा 15,000 रक्कम मिळू शकते. आता एक महत्त्वाचे काम जे जर तुम्ही नाही केले तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. आता ते काम म्हणजे की या ठिकाणी जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला eKYC करायची. बघा, सर्वात प्रथम तुम्हाला eKYC करायची. जर तुम्ही eKYC केली नाही तर तुम्हाला एक पण रुपया या ठिकाणी मिळणार नाही. आणि या ठिकाणी शेतकरी मित्रांनो लक्षामध्ये घ्या, जेव्हा तुम्ही पीक विमा फॉर्म भरला होता त्यामध्ये जर तुम्ही ज्वारी बाजर, बघा ज्वारी बाजर असे जर पिकं जर केले असतील, बघा म्हणजे की अनेक काही छोटे छोटे पिकं असे लिहिलेले असतील तर तुम्हाला पीक विमा मिळण्यामध्ये खूप अडचण, म्हणजे की कमी पैसा मिळणार, 3 ते 4 हजार. परंतु तुम्ही जर या ठिकाणी कापूस, तूर, सोयाबीन असे पिके जर लिहिलेले असतील पीक विमा भरताना तुम्हाला निश्चित 10 ते 12 हजार पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची या ठिकाणी महत्त्वाची बातमी, जी की शेतकऱ्याला कळणे खूप महत्त्वाचे आहे. धन्यवाद.